नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. समाजकंटकांनी केलेल्या निर्दयी कृत्यामुळे शेतकऱ्याची मेहनत मातीमोल झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत असून नुकसान करणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाईची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जांभूळ शरदवाडी परिसरातील शेतकरी शहाजी निवृत्ती थोरात व दिलीप निवृत्ती थोरात यांनी आपल्या शेतात दीड वर्षापूर्वी भगवा जातीच्या तेराशे डाळिंब रोपांची सुमारे तीन एकर क्षेत्रावर लागवड केली होती. लाखो रुपयांचे भांडवल लावून फळधारणा झालेल्या डाळिंब बागेची पुढील तीन महिन्यात डाळिंब फळे काढणीस येणार होती. मात्र गुरुवारी दिनांक सत्तावीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात समाज कंटकाकडून सर्वच तेराशे झाडे तोडून टाकण्यात आली आहेत. यामध्ये शेतकरी थोरात यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून योग्य तपास करून या समाजकंटकावर कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकरी थोरात यांनी केली आहे. अज्ञात समाजकंटकाने गुरुवारी रात्रीच्या वेळी शेतकरी दिलीप थोरात आणि शहाजी थोरात यांच्या शेतात प्रवेश करून पूर्ण वाढ झालेली आणि नुकतीच फळधारणा सुरू झालेली जवळपास तेराशे डाळिंबाची झाडे निर्दयीपणे तोडून टाकली. झाडे तोडल्यामुळे शेतकऱ्याचं लाखोचे नुकसान झाले असून दीड वर्षाची मेहनत मातीमोल झाली आहे. शेतीत प्रचंड मेहनत आणि पैसा गुंतवून उभी केलेली बाग एका क्षणात उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी थोरात पूर्णतः हताश झाले आहेत. डाळिंब बागेसाठी केलेला खर्च, झाडांची वाढ, आगामी काळात येणारे उत्पन्न विचारात घेता पंचवीस ते तीस लाख रुपयांचे नुकसान झाले. पुढील दहा वर्ष शेतकऱ्याच्या अर्थव्यवस्थेचा आधार असलेल्या नगदी पिकावर झालेला हा आघात गंभीर असून शेतकरी थोरात यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. हा केवळ डाळिंब पिकावर आघात नव्हे तर शेतकऱ्याच्या जीवावर उठण्याची घटना आहे, अशा तीव्र शब्दात परिसरातील शेतकऱ्यांनी आपला संताप व्यक्त केला. अगोदरच शेतकरी संकटाशी दोन हात करत असताना समाज कंटकांकडून शेतकऱ्यांच्या अशा प्रकारे नुकसान होत असल्याने शेतकऱ्यांनी या घटनेचा निषेध केला असून या समाज कंटकांचा शोध घेऊन पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.